मागील सात वर्षापासून ओबीसी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाचा मुद्दा प्रलंबित आहे. शासनाने वेळोवेळी आश्वासने दिली. मागील वर्षी तर मंत्र्यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस या रोजी वसतिगृह सुरू करू असे विधानसभेत सांगितले, परंतु आज घडीला संपूर्ण महाराष्ट्रात बहात्तर वसतिगृहाची घोषणा केलेल्या शासनाने आतापर्यंत अजून दहा बाराही वसतिगृह सुरू करू शकलेले नाही आहे. त्यात भंडारा, गडचिरोली, नागपूर आणि चंद्रपूर या ठिकाणी वसतिगृह सुरू झालेत, परंतु नागपूरच्या वसतिगृह विद्यार्थ्यांनी उद्घाटन करून विद्यार्थी त्या वसतिगृहात गेले, यामुळे शासन नाराज आहे. आणि शासन राजशिष्टाचाराचा मुद्दा दाखवून ज्या सहाय्यक संचालकांनी विद्यार्थ्यांना वसतिगृह खुले करून दिले, जो ओबीसी हा देश चालवतो, या देशाचे पूर्ण तिजोरी भरतो, त्या ओबीसीच्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा कुठेतरी वसतिगृह सुरू होत होते. आणि अशा वेळी एखाद्या सहाय्यक संचालकांनी समजा विद्यार्थ्याची त्रास समजून विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह उघडे केले, त्या त्यासाठी श्री राजेंद्र भुजाडे या सहाय्यक संचालक इतर मागास विभाग नागपूर जिल्हा यांना शासनाने निलंबित केलेले आहे. आमची संघटनेची विद्यार्थ्यांची अशी मागणी आहे की श्री राजेंद्र भुजाडे यांना सहाय्यक संचालक इतर मागास नागपूर जिल्हा या पदावर पूर्ववत करावे, अन्यथा महाराष्ट्रभर आंदोलने होतील. आज पूर्ण महाराष्ट्रभर जिल्हाधिकारी, सहाय्यक संचालक, उपसंचालक यांना निवेदन दिली गेलेली आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि तत्सम जे काही शासन असेल, मंत्री इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांनीसुद्धा सूद घ्यायला पाहिजे की पहिल्यांदा कुठेतरी मा ओबीसीसाठी काहीतरी सुरू होत आहे. आणि स्वतः मंत्री ओबीसी आहेत, यांनीसुद्धा समजायला पाहिजे की ओबीसी मन विद्यार्थ्यांचं कल्याण महत्त्वाचं आहे की राजशिष्टाचार महत्त्वाचा आहे. समजा विद्यार्थ्यांनी उद्घाटन केलं असेल आणि विद्यार्थी जर वसतिगृहात राहायला जात असतील, त्याच्यामध्ये काय काय फरक काय पडलेला आहे? राजशिष्टाचार जर यांना महत्त्वाचा असेल तर आम्हीसुद्धा लोकांना सांगू की ओबीसी विद्यार्थी, ओबीसी समाज शासनाला महत्त्वाचा नाही, तर राजशिष्टाचार आणि त्यांचा इगो हा महत्त्वाचा आहे. म्हणून तात्काळ श्री राजेंद्र भुजाडे यांना पूर्ववत करावे अशी आमची मागणी आहे. आणि सगळे वसतिगृह, बहात्तरी वसतिगृह शासनाने सुरू केले पाहिजेत. त्यासाठी लागणारा जो कर्मचारी पुरवठा आहे तो सुद्धा केलेला पाहिजे. चार महिन्यापासून ज्या कर्मचारी शासनाने वसतिगृहासाठी घेतले होते अशा कर्मचाऱ्यांचा पगार झालेला नाही आहे. मागील एक महिन्यापासून कर्मचारी फुकट काम करतायत आणि सध्या घडीला ओबीसी वसतिगृहासाठी काम करण्यासाठी एकही कर्म कंत्राटी कर्मचारी नाही, शासकीय कर्मचारी नाही. असं असताना वसतिगृह सुरू करणाऱ्या माणसावर, एखाद्या अधिकाऱ्यावर अशा प्रकारची कारवाई करत असेल तर ओबीसी समाज शांत बसणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रावर याचे पडसाद उमटतील. म्हणून शासनाने त्वरित यावर काहीतरी करून लवकरात लवकर यांना पूर्वपदावर आणावे.